नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा फेब्रुवारी. आजच्या दिवसाचे जेवढे काही महत्त्वपूर्ण current affairs चे प्रश्न बनत असतील ते या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर पहिला प्रश्न, पहिली बिमस्टेक ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप कोठे आयोजित कर केली जात आहे? तर पुणे या शहरामध्ये बिमस्टेकची पहिली ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप आयोजित केली जाणार जात आहे. बिमस्टेकचा फुल फॉर्म पाहूया. Bay of Bengal Bay of Bengal Initiative Initiative Multi Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. BIMSTEC Aquatic चॅम्पियनशिपचे उद्घाटन भारताचे क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. अनुराग सिंह ठाकूर. बिमस्टेकची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झाली. स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव. बिमस्टेकमध्ये सध्याच्याला एकूण सात देशांचा समावेश होतो, ते पाहूया. त्यामध्ये बांगलादेश बांगलादेश, भारत, म्यानमार, श्रीलंका, थायलंड आणि दोन देश भूटान आणि नेपाळ. भूटान आणि नेपाळ. बिमस्टेकमधील या सात देशांमध्ये जगाच्या एकूण लोकसंख्येच्या एकवीस टक्के लोकसंख्या ही या सात देशांमध्ये राहते. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा महागौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला आहे? तर निखिल वाघ यांना महाराष्ट्र शासनाचा महागौरव पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला आहे. हा त्यांना जनसंपर्कातील विशिष्ट योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. जनसंपर्कातील विशिष्ट योगदानाबद्दल. तर आता अलीकडील काही देण्यात आलेले पुरस्कार पाहूया. सत्तावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा दामोदर मौजो यांना देण्यात आला. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा अशोक सराफ यांना देण्यात आला. तर सनातन शिरोमणी ही पदवी नरेंद्र मोदी यांना देण्यात आली. तिसरा प्रश्न, सातव्या हिंद महासागर परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशामध्ये सातव्या हिंद महासागर परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व भारताचे प्रतिनिधित्व हे भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे करणार आहेत. या वर्षीची हिंद महासागर परिषदेची थीम आहे towards towards a stable stable and sustainable Indian Ocean. Hind Mahasagar परिषदेचे पहिल्यांदा आयोजन हे दोन हजार सोळामध्ये करण्यात आले होते. चौथा प्रश्न, कोणत्या राज्यात देशातील पहिले डिजिटल राष्ट्रीय संग्रहालय उभारले जाणार आहे? तर तेलंगणा राज्यामध्ये देशातील पहिले डिजिटल राष्ट्रीय संग्रहालय उभारले जाणार आहे. हे तेलंगणातील हैदराबाद या शहरामध्ये उभारले जाणार आहे. हे संग्रहालय किंवा या संग्रहालयाची स्थापना ही राष्ट्रीय पुरातत्व संरक्षण संस्थेद्वारे केली जाणार आहे. राष्ट्रीय पुरातत्व सर्वेक्षण संस्था संस्थेद्वारे केली जाणार आहे. या संग्रहालयात निर्माण झाल्यानंतर एक लक्ष एवढे शिलालेख ठेवले जाणार आहेत. शिलालेख शिलालेख म्हणजे जे दगडावर कोरलेले लेख किंवा चित्र, दगडावर कोरलेले लेख किंवा चित्र. पाचवा प्रश्न, काला घोडा कला महोत्सव दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर मुंबई येथे हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. हा महोत्सव प्रत्येक वर्षी मुंबईतच आयोजित केला जातो. तर पुढील का एक महत्त्वपूर्ण महोत्सव पाहूया. तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टू हा महत्त्वपूर्ण महोत्सव साजरा केला जातो. तर जम्मू काश्मीरमध्ये लेव्हेंडर महोत्सव साजरा केला जातो, जल्लीकट्टू महोत्सव. सहावा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकत्याच जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यामध्ये सलग कितव्यांदा रेपो दर जैसे ते ठेवण्यात आला आहे? तर सहाव्यांदा रेपो दर जशाच होता तशाच ठेवण्यात आला आहे, त्यामध्ये काही बदल करण्यात आला नाही. सध्या रेपो रेट हा सहा पॉईंट पाच टक्के एवढा आहे. रेपो दर ठरवण्यासाठी भारत सरकारने मौद्रिक धोरण समितीची स्थापना केली होती. मौद्रिक धोरण समिती या समितीची स्थापना दोन हजार सोळा मध्ये करण्यात आली होती. या समितीमध्ये एकूण सहा सदस्य असतात, ज्यामध्ये तीन हे आर बी आयचे आर बी आयचे तीन सदस्य आणि भारत सरकारमार्फत तीन सदस्य नियुक्त केले जातात. पण या मौद्रिक धोरण समितीचे अध्यक्ष हे आर बी आयचे गव्हर्नर असतात. आर बी आयचे गव्हर्नर असतात. आर बी आयबद्दल पाहूया. आर बी आयच्या स्थापनेची शिफारस ही यंग हिल्टन आयोगाने केली होती. यंग हिल्टन आयोग.
त्यानुसार आर बी आयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झाली. त्यानंतर आर बी आयचे राष्ट्रीयकरण करण्यात आले, ते म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला. स्वातंत्र्यानंतर आर बी आयचे पहिले गव्हर्नर म्हणून शक्ती पहिले भारतीय गव्हर्नर पहिले भारतीय गव्हर्नर म्हणून शक सी डी देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. C D Deshmukh. सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर हे शक्तिकांत दास हे आहेत. शक्तिकांत दास. तर रेपो रेटबद्दल पाहूया. रेपो रेट म्हणजे ज्या आपल्या गव्हर्नमेंट बँका आहेत, गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट, जसे S B I, H D F C या बँका आर बी आयकडून ज्या दराने कर्ज घेतात त्या दराला रेपो रेट असे म्हणतात. सातवा प्रश्न, कोणत्या भारतीय तिरंदाजाला जागतिक तिरंदाजीने दोन हजार तेवीसचा वर्ल्ड आर्चरी ब्रेकथ्रू आर्चर पुरस्कार दिला आहे? तर आदिती स्वामी यांना हा पुरस्कार देण्यात आला. या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याच्या रहिवासी आहेत. यांना दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार तेवीसच्या जाग अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. अर्जुन पुरस्कार. आठवा प्रश्न, अलीकडेच चॅम्पियन ऑफ चेंज अवॉर्ड कोणाला देण्यात आला? सोनू सूद, शिल्पा शेट्टी, मनोज वाजपेयी. वरील सर्वांना चॅम्पियन ऑफ चेंज अवॉर्ड देण्यात आला. यामध्ये आणखी दोन व्यक्तीचा समावेश होतो, तो म्हणजे फराह खान आणि अर्जुन रामपाल. एकूण पाच व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार गांधीवादी मूल्य मूल्य सामाजिक विकास याबद्दल दिल यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो.